सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या देऊळगाव राजा विशेष प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार देऊळगाव राजा तालुक्यातील मेव्हणा राजा येथे संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने गावामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संत रविदास महाराज यांच्या फोटोला हार, पुष्पगुच्छ व सर्व महिला, पुरुष, तरुण, युवक, समाज बांधव संत रविदास महाराज मित्र मंडळ मेव्हणा राजा यांनी महाआरती व महाप्रसादाचा लाभ घेतला. संत रोहिदास जयंतीनिमित्त दत्तात्रय शिंदे ताहेरभाई व त्यांचे जावई यांनी संत रविदास महाराज यांच्या चरित्र्यावर प्रकाश टाकला. यावेळी देवबाई डोंगरे, भीमाबाई डोंगरे, गेंदाबाई डोंगरे, शीलाबाई डोंगरे, नंदाताई डोंगरे, सुनीता शिराळे, रंजना डोंगरे, सुनीता डोंगरे, कविता डोंगरे, सुनीता रामदास डोंगरे, कमल डोंगरे, बेबीबाई डोंगरे, छाया डोंगरे तसेच सुकलाल गणेश डोंगरे, बबन डोंगरे, भगवान डोंगरे, राजू डोंगरे, आकाश डोंगरे, हरिश्चंद्र डोंगरे, श्रावण डोंगरे, अमोल डोंगरे, रामदास डोंगरे, गणेश डोंगरे, संजय डोंगरे, रोहिदास शिराळे, गजानन डोंगरे व डोंगरे परिवार उपस्थित होता.